शहरामध्ये ट्रॅक्टरला दोन ट्रॉली सर्रासपणे फिरताना दिसत आहे. याआधीही असा प्रकार घडल्यामुळे भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष श्री संदीप भाऊ मगर यांनी याबाबत निवेदन दिले होते. तरीसुद्धा प्रशासनाने याबाबतीत दुर्लक्ष केले, म्हणूनच असा अपघात घडला. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगरजवळ डबल ट्रॉलीचा ट्रॅक्टरखाली एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. डबल ट्रॉली घेऊन चाललेल्या उसाच्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करणाऱ्या मोटारसायकल स्वारीचा ट्रॅक्टरखाली सापडून जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवारी रात्री अशोकनगर कारेगाव रोडवर घडली. या बाबतीत नेमकी चुकी कोणाची, कोणामुळे हे प्रकार घडत आहे? अपघाताबाबत माहिती अशी की इब्राहिम हुसेन बैल वय वर्ष पंचावन्न आणि भिकण हुसेन बौलीम वय वर्ष चौऱ्याहत्तर हे दोघे पाहुण्यांच्या दहाव्याच्या कार्यक्रमावरून कारेगावहून अशोकनगरकडे येत होते. काल सोमवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास जगताप वस्तीजवळील भिकन बैलीम हे त्यांच्या मोटरसायकलने अशोकनगरकडे डबल ट्रॉली घेऊन जात असलेल्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करत असताना भरधाव वेगात असलेल्या या ट्रॅक्टरने त्यांच्या मोटरसायकलला डाव्या बाजूने धक्का दिला. त्यामुळे भिकन बैल हे मोटारसायकलवरून खाली पडून ट्रॅक्टरच्या खाली गेले. त्यांच्या अंगावरून ट्रॅक्टर गेल्याने आणि ट्रॅक्टरने त्यांना पंधरा ते वीस फूट फरफटत नेल्याने त्यांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या कारखाने सुरू असल्याने आणि एका ट्रॅक्टरला दोन दोन ट्रॉल्या ऊस वाहतुकीसाठी सर्रासपणे वापरल्या जात असल्याने अशा प्रकारचे अपघात होऊन दुर्दैवी मृत्यू होत असल्याचे बोलले जात आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.